बातमी महाराष्ट्रातून. साईबाबांच्या नगरीत 2 दिवस भरणार पत्रकारांचा मेळा. व्हॉइस ऑफ मीडियाचे 31 ऑगस्ट रोजी शिर्डीत राज्य अधिवेशन.
व्हॉइस ऑफ मीडिया या देश पातळीवरच्या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांसाठी शिर्डी येथं या ठिकाणी अधिवेशन बोलवण्यात आलं आहे आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही सर्व सांगली जिल्हा जत तालुक्यातील पत्रकार बांधव या ठिकाणी जातो आहोत. आता सध्या आम्ही अहमदनगरमध्ये आहोत आणि उद्या सकाळी 9 वाजता या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. पत्रकारांच्या समस्या असतील किंवा पत्रकारांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचं काम आणि त्या सोडवण्याचं काम या देश पातळीवरच्या संघटनेच्या माध्यमातून होतंय. यासाठी दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि पत्रकारांच्या पूर्ण समस्या या ठिकाणी सोडवल्या जाणार आहेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज हा दौरा आमचा पत्रकारांचा या शिर्डीच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही निघतो आहोत. सध्या अहमदनगर येथून या ठिकाणी पुढे आम्ही आता वाटचाल करणार आहोत. धन्यवाद.